नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
ज्येष्ठा गौरींचे राज्यात समृद्धी मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या महालक्ष्मीचे आगमन, घराघरात साजरा होणारा माहेरचा सण. पहा लोक महाराष्ट्र मराठीवर.
चलेना मंगलं चलेना लंपकली मायर गौराय समुद्र गोडे सहस्र, समुद्र गोडे सहस्र.
भाद्रपद शुक्ल पक्षात चंद्र अनुराधा नक्षत्रात असताना गौरी आवाहन म्हणजेच गौरी घरी आणल्या जातात. आज त्यांचं पूजन करून वेगवेगळ्या भाज्यासह पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठी ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.